अभी देखो, 50 के बाद ज्यादा वॉकिंग भी करना सही नहीं है। अपने को लिगामेंट खराब हो जाता है। उसके बाद बनता नहीं।
पॅम्पलेट संपले ना?
आहे ना पॅम्पलेट, पॅम्पलेट.
एक चला सर.
येस.
आपलं काय नाव म्हटलं तुम्ही?
मी दिलीप सुचे.
सूचक. मी सतीश मुळावेकर. समोरच्या इकडल्या बिल्डिंगमध्ये.
हां. नाही, लाईव्ह. हां, नेक्स्ट कर अपलोड होणार तो.
ते पण चालू राहू द्या.
अजून हां, इथे डिटेल टाका फक्त काय कशाबद्दल आहे ते.
इथे ना.
हां हां.
आता ते आता आहे ना, ते समोर शाखेमध्ये मी रेग्युलर जातो. शाखेच्या लोकांनी
तनुजाताई नमस्कार, किरण दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती.
नाही, मी जायचं दुसरीकडे. ते म्हणे आमच्यासोबत का नाही?
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
आपण तुमच्याच हॉलमध्ये.
हे बघा, पोलीस भरतीसाठी फडके मैदान आहे.
शाखेच्या अगोदर 7 ते 7:30
पोलीस भरतीसाठी ट्रेनिंग प्रॅक्टिस करतात लोक, पोरं, लहान मुलं मुली ह्या मैदानात येऊन प्रॅक्टिस करतात. ते टिळकनगर.
तो भी कर सकते हैं, 6 महीने के बाद कर सकते
आमची पतंजली टीम या ठिकाणी आली आहे. काल रात्री जो लाईव्ह घेतला होता ना, तर त्याचा हा बॅनर आहे.
हैं। हाँ, आप आसने नहीं कर पाओगे, लेकिन प्राणायाम तो कर सकते हो ना.
सतीशजी मुळावेकर जिल्हा प्रभारी आहेत.
कपालभाती नहीं कर सकते हो ठीक है, और
पुन्हा आमचे
हा, सूचक नाकाच आहे.
प्राणायाम तो आप कर सकते हो.
रेल्वेमध्ये कामाला आहेत हे विकासजी, विकास राजपूत, वर्षाताई आहेत. पुन्हा
जैसे एक जनी रहेंगे ना, वो 100 को नेगेटिव कर दो,
हाँ, दोनों को सुनना था तो उनको.
है ना? हाँ, एक नेगेटिव रहेंगे ना तो 100 को नेगेटिव कर देंगे.
कर देंगे.
अभी इसके जैसे एक डॉक्टर वाली जो आई, ऐसी एक रहेगी तो उसके साथ दो है ना, उनको तो नेगेटिव कर ही दिया.
हाँ, नहीं, अपने ग्रुप में आके दूसरों को कर देते हैं, वो दोनों को तो कर ही दिया उसने.
वही तो,
बाकी लोग जो इन्वॉल्व होने वाले हैं, <laughs> हाँ, वो रुकेंगे रुके नहीं इसके लिए.
वो भी नहीं आएंगे. इसमें पॉजिटिव लोगों की जरूरत है जो इसके अंदर मतलब भरा है, योग के लिए जुनून भरा
हाँ,
खाना खायचं.
है, वैसे लोग चाहिए.
बराबर, हाँ,
वही तो
पण आपण काही जॉगिंग वगैरे करूया का?
जिसको सेहत की पड़ी है.
बोला है ना.
हो श्रद्धा ताई, सूक्ष्म व्यायाम करा ना काहीतरी.
हाँ,
सूक्ष्म व्यायाम करू.
हा, नाही तर मग घरी चला, दिवे पे घेऊन वंदना येईपर्यंत.
मग त्यांना तिकडे तुमच्याकडेच यायला सांगू का?
सांगा ना, डान्स सांगा.
गाडी कुठे ठेवली?
चला, जवळ आहे तुमचं घर?
गाडी कुठे ठेवली?
नाही, मी पायी चाललोय.
गाडी आहे.
मैं उधर रखी है, मैं लेके आऊँ?
इथेच करूया ना काहीतरी, इथेच इथेच ऐका ना, इथेच करूया ना थोडंसं.
इधर आ जाओ ना.
अहो, दिवे पिवे घेऊ ना घरी.
हा हा हा.
ओम साईनाथाय नमः.
मैं जाऊँ, गाड़ी लेके आऊँ, ये गेट पे आऊँ ना?
पोलीस चौकी. हे बघा, गोळाफेक चालू आहे. भाईजी नमस्ते. ओमजी, आपला थोडं आम्हाला माहिती द्या. आपला आजचं जे पतंजली आपले स्वामी रामदेव जे आहेत बाबा आपले, ते योगाबद्दल आपल्याला सोशल मीडिया आणि जे लाईव्ह असतं त्याबद्दल आपण या ठिकाणी फडके मैदानात प्रचार करतोय आणि सगळ्यांना माहिती देतोय. पुन्हा आपण अनेक ठिकाणी क्लासेस चालू केलेले आहेत. सो थोडीशी तुम्ही माहिती सांगा त्याबद्दल.
ओम ओम जी ओम.
ओमजी.
परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज आपण सर्वजण जाणता, हरिद्वारमध्ये ज्यांनी खूप मोठ्या अतिशय कमी साधनेतून सुरुवातीला अतिशय अल्प संख्येने त्यांनी जी सुरुवात केली ती आज पूर्ण जगभरामध्ये आज लोक योग करायला लागलेले आहेत. सगळ्यात पहिलं काम काय केलं स्वामीजींनी की लोकांना सकाळी लवकर उठण्याची सवय लावली.
बरोबर.
जसं आपण आपल्या मोबाईल चार्ज करतो तसं आपल्या शरीराला चार्ज करण्याची सवय स्वामीजींनी लावली, याबद्दल कुणालाही काही शंका नाही आहे. तर ह्या स्वामीजींनी अनेक ठिकाणी म्हणजे टीव्हीवरती आपण बघून ते योगा साधना करतो, त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा आपल्याकडे टीव्ही उपलब्ध नाही आहे, ज्या ठिकाणी ग्राउंडवर आपल्याला साधना करायची आहे, तर त्यासाठी हे पोस्टर जे बाजूला लावलेलं आहे तिथे QR code दिलेले आहेत.
हो हो.
तसं तुम्ही सकाळी 5:30 ते 7:30 टीव्हीवर बघू शकता.
हां
परंतु त्या व्यतिरिक्त फेसबुकवर जे लाईव्ह असतात, आस्था चॅनलवर असतात, तर हे जर तुम्ही ज्यावेळी तुम्हाला योग करायचा आहे साधना, तेव्हा तुम्ही स्वामीजींसमोर बसून तो योग साधना करू शकता. या व्यतिरिक्त जर कल्याण शहरामधलं पर्टिक्युलर बोलायचं तर असे पूर्ण 606 लाख जिल्हे आहेत आपल्या भारतामध्ये, 6 लाख गाव आहेत, तर 600-700 जिल्ह्यामध्ये हे कार्य चालतं.
हां.
तर कल्याण शहरामध्ये 100-150 योग शिक्षक भगिनी सगळे एकत्रितपणे हे कार्य करतात आणि मोफत निःशुल्क कुठलाही चार्ज न घेता योग शिकवण्याचं कार्य करतात. तर हे कार्य करण्यासाठी आपल्याला कुठे जायचं आहे हे नेमकं कळायला पाहिजे, म्हणून आम्ही हा प्रचार प्रसाराचं कार्य आता इथं फडके मैदान कल्याणमध्ये आपण आलेलो आहोत. फडके मैदानातून आता लगेच काळा तलाव किंवा ज्या ज्या ठिकाणी लोक सकाळी जागृत होऊन फिरायला जातात त्या ठिकाणी आम्ही प्रचार प्रसाराचं कार्य करतो. आता 5 दिवसाचं 7 दिवसाचं शिबिर लावलेलं आहे नमस्कार मंडळामध्ये. त्या शिबिरामध्ये सुद्धा जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी सहभागी व्हा. आणि 21 जूनला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला योग साधना करायची आहे, कारण आंतरराष्ट्रीय योग दिन त्या दिवशी मनवला जातो. पूर्ण भारतभरातच नाही तर जगभरामध्ये 200-250 देशामध्ये हा कार्यक्रम साजरा केला जातो. तरी सर्वांनी योग साधनेमध्ये स्वतःला झोकून द्यायचं आहे आणि आपल्याबरोबर आपल्याला मिळालेला फायदा आपल्या परिचयाने, जसं आता एखादी गोष्ट तुम्ही पाहिली, तुम्ही जरा काश्मीरला जाऊन आले आणि एखादा व्ह्यू पॉईंट पाहिला तर तुम्ही काय करणार, लगेच सगळ्यांना सांगणार आणि म्हणणार की बाबा तू पण जाऊन ये, बघून ये.
सगळ्यांना सांगणार. हो हो. हां हां.
तसंच ही योग साधनेचं आहे. तुम्हाला याचा फायदा झाला की मग आपल्याला झालेला लाभ आपण इतरांना सांगतो.
हां, एकदा ज्याला लाभ झाला खूप सांगतो.
त्याप्रमाणे आपल्या कुटुंबियांना, आपल्या परिचितांना, आपल्या मित्रमंडळींना सगळ्यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचं आहे आणि परमपूज्य स्वामीजीचा हरिद्वार से हरद्वार तक योग ही संकल्पना आपल्याला पूर्ण करायची आहे. ओम जय हिंद, जय महाराज.
सतीशजी मुळावेकर, आपल्याकडे काय दायित्व आहे आपल्या पतंजली
मी कल्याण जिल्हा प्रभारी पतंजली योग समिती आणि ह्या श्रद्धाताई आहेत, मीडिया प्रभारी आहेत महिलांच्या.
ताई नमस्कार. सोशल मीडिया प्रभारी.
महिला पतंजलीची सोशल मीडिया प्रभारी आहे मी कल्याणची. आज आम्ही लोक सगळे मैदानमध्ये, फडके मैदानला आलेले आहे कल्याणच्या, इथे योग प्रचार करण्यासाठी. स्वामीजींचं हे जो सुरू आहे आता डायबिटीज, मोटापा, दमा, आर्थराईटिससाठी वगैरे आणि योग आपल्याला रोगानुसार कसं करायचं ते आपल्याला स्वामीजी तर रोज सकाळी सांगतातच. जर आपल्या त्या वेळेला आपल्याला ज्यांना जमत नसेल तर आपण यूट्यूबवर पण दिवसभरात तुमच्या फावल्या वेळेत जेव्हा तुम्हाला वाटतं फ्री टाईम आहे त्या टायमाला पण तुम्ही यांचे हे QR code दिले आहे त्याच्यानुसार आपण मोबाईलवर बघू शकतो कुठे पण. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ओम.
विकासजी आहे सोबत. विकासजी राजपूत हे रेल्वेमध्ये कामाला आहेत आणि सक्रिय कार्यकर्ते आपले पतंजलीचे.
ओम सगळ्यांना.
ओमजी.
ओम जय ओम.
माझं नाव विकास राजपूत. मी जिल्हा प्रभारी आहे कल्याण ईस्टचा.
अरे वा.
तरी आम्ही योग शिकवतो.
त्यांना सांगा ना, ओम नमः.
माझा एक क्लास आहे योगाचा फ्रीमध्ये.
हा, आम्ही येतोय, येतोय.
दत्त मंदिर सूचक नाक्याला आहे. तो रोज 7 ते 8 असतो. तर आम्ही रोज तिकडं शिकवतो आणि निशुल्क योग आहे.
आणि निशुल्क योगा आहे, त्यामुळे
तरी आता आमचं एक योग शिबिर सुरू होणार आहे, नमस्कार मंडळ, आग्रा रोड, 5:45 ते 7पर्यंत. त्यामध्ये आम्ही मोटापा, आर्थरायटिस, जे दैनंदिन रोग आहे, डायबिटीज, BP, ते सगळं क्युअर करणार आहे.
डायबिटीज आणि दमा, हां,
तरी सर्वांनी आवर्जून या आणि आपलं हेल्थला प्राधान्य द्या आणि सगळ्यांनी योगा करा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, करो योग, करो योग.
जय जय मातरम मातरम, रहो निरोग रहो निरोग.
ओम.
6:30 से 8 बजे तक.
ओम जी,
ओम जी नमस्कार.
आपका नाम और दायित्व पतंजलि का.
मैं पतंजलि से जुड़ी हूँ 2011 से.
काला तालाब में मेरा क्लास चल रहा है शाम को 5:30 बजे से लेके 7 बजे तक।
कहाँ पे काला तालाब में?
काला तालाब कल्याण में है, कल्याण वेस्ट में,
ओके.
मस्जिद गेट के तरफ.
मस्जिद गेट के तरफ है, टेंट बना हुआ है, वहीं पे मेरा क्लास चालू है।
हाँ हाँ.
और अभी बारिश है तो मेरा क्लास ऑनलाइन चालू है।
आज का क्या था अपना का कार्यक्रम?
आज हम लोग ने योग के बारे में सबको बताया है, प्रचार किया है। 21 जून हमारा अंतर्राष्ट्रीय योग दिन है, तो उसके बारे में सबको बताया है कि जब हम योग करेंगे तो हम स्वस्थ रहेंगे, बिना दवाई हम स्वस्थ रह सकते हैं, पूरा 100 साल तक हम जी सकते हैं।
हाँ, जी सकते हैं,
तो हम योग करेंगे और दूसरे को भी हम योग के बारे में बताएंगे,
कराएंगे, बताएंगे,
घर घर जाएंगे,
योग सिखाएंगे,
योग सिखाएंगे,
हरिद्वार से हरिद्वार,
स्वदेशी, हाँ, और स्वदेशी अपनाएंगे, देश
हाँ,
देश बचाओ,
बचाएंगे।
देश बचाएंगे.
करो योग,
रहो निरोग, रहो निरोग, रहो निरोग,
करो योग, करो योग, घर घर जाएंगे,
योग सिखाएंगे,
घर घर जाएंगे,
योग सिखाएंगे, द्वार द्वार तक, द्वार द्वार तक.
हरिद्वार से, हरिद्वार से
भारत माता की
भारत माता की वंदे वंदे,
जय. मातरम, मातरम,
स्वदेशी अपनाओ.
देश बचाओ, जय.
गौ माता की.
एलोपैथी से दूर रहो।
सो गाईज, फडके मैदान आहे. फडके मैदानात तिथे हे चालू आहे, पोलिसांची ट्रेनिंग चालू आहे. नमस्ते, पतंजली योग समिती सोशल मीडिया प्रभारी, ठाणे जिल्हा, कल्याण जिल्हा, Nitin Modhave या ठिकाणी मी आहे आणि आमचा इथे ही टीम आहे संपूर्ण.
या तुम्ही कसं आहे, या त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण उद्या करायचं आहे.
अच्छा अच्छा.
हां, आणि परवा जे आहे ते परवा त्यांचे शनिवार आणि बुधवार हा 15 जूनचा त्यानिमित्ताने आपण हे पण
काकांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आपणास. आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त फडके मैदानात आपल्याला झाड लावायचं आहे. खूप छान नियोजन आहे.
बुधवार आणि
शनिवार असतो.
शनिवार आणि बुधवार.
आता त्यांचे 90 माणसांचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये 9 तरी येणार ना.
हो
आपण क्लास चालू केले तेव्हा.
हो, येणार ना, तुम्ही काय काळजी करता?
हो, 109 नाही, 70 लोक येतील.
त्यांनी काय सांगितलं,
<laughs>
हां,
तुम्ही आमच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा.
हा, बरोबर आहे.
खूप मोठा ग्रुप आहे.
आता होईल ना.
आपलं तसं पण हे असतंच ना,
खूप मोठा ग्रुप आहे.
जोपर्यंत तुम्ही
हास्यासन असतंच आपलं.
हो,
जोपर्यंत तुम्ही आमच्यात इन्व्हॉल्व होणार नाही तोपर्यंत आम्हाला विश्वास येणार नाही की तुम्ही आमचेच आहात.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
मग एकदा तुम्ही आमच्यामध्ये आले ना तर काही दिवसानंतर आपण मी पण येईल ना.
मी त्यांच्या जायला लागलो आता.
नहीं,
हां,
हां.
देखो, रंग में, सबके रंग में सब में
देखो, हमको तो बाबा वही सिखाते, सबको जोड़ो.
हा सब
जुड़ जाना है, सबके रंग में रंग रंग जाना है.
करेक्ट.
और आपको एडवांस में हैप्पी बर्थडे.
नामदेवजी नमस्कार. प्रदीप सारस्वत नमस्कार. तनुजाताई धन्यवाद तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल.
बाजीराव झोळ, आम्ही विदर्भात.
अभी ऐसे हाँ,
कुठलं गाव? शेगाव. खामगाव, शेगाव.
खामगाव
शेगाव.
मम्मी 72 में गई, लेकिन पापा
शेगाव. मी आता जाऊन आलो ना, म्हणून त्यांनी तेच बोलत
मी पण जाऊन
87 में.
होतो.
आलो शेगावला.
खामगाव शेगाव.
शेगाव म्हणजे खूप उत्कृष्ट ठिकाण आहे.